माझ्या तोंडात सांगितलं मला सांगायला ओ बाबा मी सोबत तुमच्यातला शिव बघते मी शिव बघते तुमच्या सारखं शिवाजी महाराजांनी ज्या शिवाजी महाराजांसाठी या गेलं يا शिवाजी महाराज जन्मني يا جا مشال غدني يا مشال غدني يا शिवाजी महाराज संरक्षण के जा مشال غدني کی کولا دے تا رક્ષن کے جا يا مشال غداو छत्रपती शिवाजी महाराज बाले महाराज ताराबाई لنی سپ वास्तव वास्तव्य होत आपली राजधानी रायगड राजगड जिंदी आणि आपली विशाल आणि आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटत होत सांगायला हे आमचं विशाल विशाल आहे आगड विशाल पण आज तुमच्या ताकदीमुळे हो तुमच्या ताकदीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला हा तो निर्णय हाय परत एकदा सांगतो उद्यापासून विशाळगाचं सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार म्हणजे काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर सर्व शिवभक्तांची गाठ आहे